सौम्याचे नवीनच लग्न झाले होते. लग्नानंतर प्रत्येक नव्या नवरीप्रमाणे सौम्या आपल्या डोळ्यांमध्ये हजारो स्वप्न घेऊन तिच्या सासरी पोहोचली होती. ती आपल्या आईबाबांकडून, बहीण भावांकडून खूप काही शिकली, पण आता त्यांना सोडून त्यांची शिकवण घेऊन सौम्या आपल्या सासरी आली होती. तिथे आता तिचे नवीन आयुष्य सुरू झाले होते. त्यामुळे आता तिच्या सासरी आईच्या जागी तिची सासू, वडिलांच्या जागी सासरे, बहिणीच्या जागी नणंद आणि भावाच्या जागी दीर होते. हेच समजून सौम्याने सर्वांना आपले कुटुंब मानून सर्वांबरोबर अगदी आपलेपणाने आणि प्रेमाने राहून प्रत्येकाची सेवा करू लागली. सासरच्या घरी आल्यानंतर तिसऱ्याच दिवशी सौम्याने किचनमधील सर्व जबाबदारी स्वतः सांभाळण्यास सुरुवात केली होती. अजूनपर्यंत तिच्या हातावरची मेहंदीसुद्धा उतरली नव्हती, पण तरीसुद्धा तिने लवकरच किचनमधील सर्व जबाबदारी स्वीकारली होती. ती आपल्या घरातील माणसांना खुश ठेवण्यासाठी दिवसरात्र काम करत असायची आणि प्रयत्न करत असायची की घरात कोणालाच कोणतेही काम करायला लागू नये. परंतु सुरुवातीपासूनच जेवढी कामे करण्यास सुरुवात केली होती तेवढ्या प्रत्येक कामात तिच्या सासूने कमी काढण्यास सुरुवात केली होती. सौम्या जेवण बनवून किचनमधून बाहेर यायची तेव्हा किचनमधील स्वच्छतेविषयी म्हणजेच कधी डब्यावर धूळ जमा झाली आहे, कधी सिंक व्यवस्थित साफ केलेला नाही, तर कधी भांडीच व्यवस्थित धुतलेली नाहीत, अशी तिची सासू कोणती ना कोणती कमी काढतच असायची. परंतु सौम्याने या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केले होते, कारण ती विचार करायची, जेव्हा मी घरी होते तेव्हा आईसुद्धा माझ्या कामांमध्ये चूक झाली तर ती मला चुकी सांगून समजावत असायची. म्हणून सौम्या या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत होती आणि प्रत्येक गोष्ट चांगली कशी होईल याकडे विशेष लक्ष द्यायची. आता सौम्याने लग्न होऊन फक्त एकच महिना झाला होता, तरीसुद्धा तिने फक्त किचनमधली जबाबदारी स्वीकारली होती असे नाही, तर पूर्ण घराची जबाबदारी तिने एकटीने उचलली होती. त्यामुळे ती घरात सर्वात अगोदर उठायची आणि रात्री सर्वात शेवटी झोपायची. त्यामुळे आता सौम्याचे सासरे तिचे गुणगान गाताना थकत नव्हते. पण याउलट सौम्याच्या सासूला माहीत नाही का आपल्या सुनेचा राग यायचा. एवढेच नाही तर आजूबाजूच्या महिलासुद्धा सौम्याचे गुणगान गात असायच्या. प्रत्येक महिला सौम्याच्या सासूकडे म्हणजेच कमलाताईंकडे त्यांच्या सुनेची प्रशंसा करत असायची. त्यामुळे या गोष्टीने खरं तर कमलाताईंना आनंद व्हायला हवा होता, पण त्यांना या गोष्टीचा आनंद न होता उलट त्या आपल्या सुनेवर जास्त चिडत असायच्या. कारण कितीतरी वेळा लोक रस्त्यावर सुद्धा असे म्हणायचे की कमलाताई, तुमच्यापेक्षा तर तुमची सून कितीतरी चांगली सुगरण आहे. तुमच्या घरी कधीही जावे तरी तुमचं किचन नेहमी चमकत असते आणि तुमच्या घरी जाऊन बसल्यावर तर समजत सुद्धा नाही कधी चहा पाणी घेऊन ती आपल्याजवळ पोहोचते. काहीही म्हणा, पण अशी सून मिळवण्यासाठी नशीब लागते. माहीत नाही तुम्ही असे कोणते पुण्य केले होते म्हणून तुम्हाला त्याचे फळ मिळाले आणि अशी सूनबाई मिळाली.
कितीतरी महिला तर त्यांच्या सुनेची तुलना सौम्याबरोबर करून सौम्या किती चांगली आहे हे दर्शवण्याचा प्रयत्न करीत. त्यामुळे मात्र सौम्याची सासू अजूनच जास्त चिडत असायची. आणि जेव्हा सौम्या घरात खाण्याचे पदार्थ बनवायची तेव्हा तिचे सासरे म्हणजे कमलाताईंचा नवरा विनोदराव आपल्या सुनेच्या हातात किती जादू आहे हे बोलत असताना तिची प्रशंसा करताना थकत नव्हते. ते असे म्हणायचे की कमला, मला तर असे वाटते की साक्षात आपल्या सुनेच्या हातामध्ये अन्नपूर्णा वास करते. एवढे चांगले जेवण सुनबाई बनवते, त्यामुळे 2 चपात्या तर मी जास्तीच्याच खातो. या सर्व गोष्टींनी तर सौम्याच्या सासूबाईंच्या रागाचा पारा खूपच वाढत असायचा. त्यामुळे आपल्या सुनेविषयी कमलाताईंच्या मनात दिवसेंदिवस राग वाढतच होता आणि त्या रागामुळे आपल्या सुनेला त्रास देण्यासाठी कमलाताई नवनवीन कारणे शोधत असायच्या. आणि आता तर कमलाताईंनी या कामामध्ये आपल्या मुलीला सुद्धा सहभागी करून घेतले होते. कमलाताईंची मुलगी म्हणजे सौम्याची नणंद आता तिच्या वहिनीला म्हणजे सौम्याला दिवसातून 50 कामे सांगायची. ती कामे करताना सौम्या इकडे तिकडे पायाला चाके लावल्याप्रमाणे फिरत असायची. सकाळी उठल्यानंतर ती पूजा करायची, तोपर्यंत घरातील सर्व लोक उठायचे. मग सर्वांसाठी नाश्ता बनवायची. त्यानंतर आपल्या नवऱ्याचे कपडे काढून द्यायचे, आपल्या नंदेसाठी नाश्ता आणि जेवण तयार करायचे. सोबतच आपल्या दिरासाठी आणि सासूसाठी वेगळा नाश्ता बनवत असायची. सौम्या सर्वांसाठी त्यांच्या आवडीचे काम करत असायची. मग जेव्हा सर्व लोक निघून जायचे तेव्हा पटापट सर्व घर स्वच्छ करायचे. घर स्वच्छ झाल्याबरोबर लगेचच कपडे धुवायला बसायचे. अशा प्रकारे दिवसभर ती कोणत्या ना कोणत्या कामात गुंतलेली असायची. दुपारच्या वेळी जेवण झाल्यानंतर भांडी घासून झाली, थोडा वेळ मिळायचा तेव्हा लगेचच सासूबाई म्हणायच्या, माझ्या पायाला थोडे तेल लावून मालिश करून दे, तर कधी म्हणायच्या की माझ्या डोक्याला तेल लावून थोडी मालिश कर, तर कधी म्हणायच्या की माझ्या रूमची थोडी सफाई करून दे, तर कधी आपल्या चादरी किंवा पडदे काढून ठेवून द्यायच्या. प्रत्येक आठवड्याला घरातील वजनदार कपडे सासूबाई मुद्दामून सौम्याकडून धुवून घेत असायच्या. सुरुवातीचे 3-4 महिने तर सासूबाईंच्या या सर्व गोष्टी सौम्याने सहन केल्या, परंतु आता मात्र सौम्याला थोडे विचित्र वाटू लागले होते. कारण आतापर्यंत सौम्या या सर्व गोष्टींना अगदी सर्वसाधारण गोष्टी समजत होती, पण खरंच या सर्व गोष्टी एवढ्या सामान्य होत्या का? याविषयी तिने आपल्या आईबरोबर बोलणे केले तेव्हा तिच्या आईने सुद्धा तिला समजावले की काही हरकत नाही, घरातील कामे आहेत तर ती करून घे, यापुढे तुला एकदा काम झाले की पुन्हा काम सांगणार नाहीत. अशातच घरच्यांना एक आनंदाची बातमी मिळाली की सौम्या आता आई होणार आहे. या बातमीने घरातील सर्वच लोक खूप खुश होते. आता तर तिची सासूसुद्धा खूप खुश झाली होती. पण जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा सौम्याचा दीर तिच्यासाठी मिठाई घेऊन आला. सौम्याचा नवरासुद्धा तिच्यासाठी गिफ्ट घेऊन आला. यामध्येच सौम्याचे सासरेसुद्धा कुठे मागे नव्हते. त्यांनीसुद्धा आपल्या सुनेसाठी आत्तापासूनच लहान मुलांचे खाणे जसे की खूप सारे चॉकलेट्स, वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट अशा खूप साऱ्या खाण्याच्या वस्तू आणल्या होत्या. कारण घरातील सर्व लोक खूप खुश होते. पण संध्याकाळ होताच पुन्हा एकदा सौम्याची सासू सौम्यावर चिडू लागली. ती म्हणाली, तू असे कोणते महान काम करत आहेस त्यामुळे सर्वजण वेड्यासारखे जे मनाला येईल ते करत आहेत.
ही तर एक साधारण गोष्ट आहे, सर्वांनाच मुले होतात. आम्हाला सुद्धा मुले झाली आहेत, पण आम्हाला कोणी असे ठेवले नाही जशी तू आता महाराणी बनत आहेस, असे म्हणून सौम्याच्या सासूबाईंनी आपल्या सुनेविषयीचा राग आपल्या मनात असाच कायम ठेवला. हळूहळू दिवस पुढे निघून गेले. सौम्या आतापर्यंत सर्व गोष्टी सहन करत होती, परंतु वेळेनुसार सौम्याचे पोटसुद्धा वाढू लागले होते आणि तिच्या शरीरामध्ये काही बदल झाले होते. कधी तिला उलट्या होत होत्या तर कधी खाल्लेले पचत नव्हते. त्यामुळे तिच्या शरीरामध्ये कमजोरी आली होती. तरीसुद्धा ती स्वतःला सांभाळून स्वतःची कामे स्वतः करत असायची. ती शक्य होईल तितकी घरातील इतर लोकांची कामे सुद्धा करायची. तेव्हा तिची नणंदसुद्धा तिला तिच्या कामामध्ये मदत करू लागली होती. परंतु माहीत नाही सौम्याची सासू कोणत्या मातीची बनली होती. ती तर अजूनसुद्धा आपल्या सुनेकडून कामे करून घेत होती. तिची सासू तर तिच्याकडून असे काम करून घेत होती की जसे काही ती एकदम तंदुरुस्त आहे. कारण तिचे म्हणणे असे होते की तू असे कोणते जगावेगळे काम करत आहेस, मला सुद्धा मुले झाली आहेत आणि या गोष्टीतून प्रत्येक महिलेला जायचे असते. सौम्यासुद्धा आतापर्यंत अगदी शांतपणे काम करत असायची. अशातच आता सौम्याचा 8वा महिना चालू होता. सौम्याला नेहमीच असे वाटायचे की आपल्यापेक्षा आपल्या सासूबाईंना या गोष्टीचा जास्त अनुभव आहे, म्हणून तिला आपल्या सासूबाईंच्या बोलण्याचे वाईट वाटायचे नाही. उलट ती कोणते ना कोणते काम करत असायची. पण आता 8वा महिना चालू झालेला असताना सुद्धा घरात लादी पुसणे, झाडू मारणे ही कामेसुद्धा तिची सासू तिच्याकडून करून घेत होती. एवढ्या वजनाने काही होत नाही असे म्हणून तिची सासू तिच्याकडून कामे करून घेत होती. अशातच एक दिवस सौम्याचा पाय घसरला, पण नशिबाने ती पोटावर पडली नाही. तिने आपल्या शरीराचा सर्व भार हातावर घेतला, त्यामुळे सर्व काही ठीक होते. पण अशी घटना घडली आहे हे तू कुणालाही सांगू नकोस, अशी सौम्याची सासू सौम्याला म्हणाली होती. अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात. जर हीच गोष्ट तू सर्वांना सांगत फिरलीस तर लोक काय म्हणतील, सुनेला थोडासुद्धा त्रास सहन होत नाही. त्यामुळे बिचारी सौम्या शांत राहिली. पण आतापर्यंत तिची सासू आपल्या सुनेबरोबरचे नाते विसरून गेली होती. आपली आई अशी वागत आहे म्हटल्यावर तिची नणंदसुद्धा तिच्याबरोबर चुकीचे वागत होती. तिला काहीही उद्धटपणे बोलत होती. तेव्हा ही गोष्ट पुन्हा सौम्याने आपल्या आईला सांगितली. तेव्हा तिची आई सौम्याला समजावू लागली, अगं मुली, अशा छोट्या छोट्या गोष्टी होत असतात, त्यांचे जास्त मनाला लावून घ्यायचे नसते. तू अजून थोडी हिंमत बाळग, सर्व गोष्टी ठीक होतील. कदाचित याच गोष्टीमुळे सौम्याला आज असे दिवस पाहायला मिळत होते. सौम्याचे आता 8 महिने पूर्ण झाले होते आणि आज सकाळी सकाळी सौम्या अंथरुणावरून उठण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिला उठता येत नव्हते. परंतु तिच्या सासूबाईंनी तिला कितीतरी वेळा आवाज दिला, तेव्हा ती आपल्या रूममधून उठून बाहेर आली. तेव्हा सौम्याची सासू म्हणाली, माझ्यासाठी पाणी गरम करून बाथरूममध्ये ठेवून दे, मी थंड पाण्याने आंघोळ करणार नाही, कारण माझी तब्येत ठीक वाटत नाही. सौम्याने हिंमत करून पाणी गरम केले आणि ते बाथरूममध्ये ठेवले आणि तिची सासू आंघोळ करू लागली. तेवढ्यात सौम्या आपल्या रूममध्ये जाऊन आराम करू लागली, कारण जेवण बनवण्याचे काम तर तिने सकाळी लवकर उठून पूर्ण केले होते. तरी इकडे सौम्याची सासू बाथरूममधून तिला आवाज देत होती. सौम्याचा डोळा लागला होता, त्यामुळे तिला आपल्या सासूबाईंचा आवाज ऐकायला आला नाही. जेव्हा सौम्याच्या सासूने परत जोरात आवाज दिला तेव्हा सौम्या पटकन उठली आणि आपल्या रूममधून बाहेर निघून आली. तेवढ्यात तिच्या सासूबाई परत त्यांच्या रूममधून बाहेर निघून आल्या. तेवढ्या तिच्या सासूबाई परत त्यांच्या रूममधून जोरजोरात ओरडू लागल्या. सौम्या जशी त्यांच्या रूममध्ये आली आणि तिने विचारलं, आई काय झालं? तेव्हा तिच्या सासूबाई रागाने उठल्या आणि त्यांनी सौम्याचे केस पकडून मागचा पुढचा काहीच विचार न करता सौम्याच्या पोटावर लाथ मारली आणि सौम्या जमिनीवर जाऊन पडली. याच्या आधी की सौम्या स्वतःला सांभाळेल, तिच्या सासूने परत तिचे केस पकडले आणि सौम्याला उठवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा सौम्या उठू शकली नाही तेव्हा सासूबाईंनी तिचा हात पकडला आणि तिला खेचतच हॉलमध्ये आणले आणि म्हणाली, तुझ्या आईने काय इथे नोकर आणून ठेवले आहेत काय, जे महाराणीसारखी बेडवर जाऊन झोपून राहिलीस? किती वेळा सांगितलं आहे, माझं काम पूर्ण झाल्याशिवाय तू आराम करण्याविषयी विचारसुद्धा करू नकोस. मी तुला सांगितलं होतं ना माझं डोकं दुखत आहे, त्यामुळे माझ्या डोक्याला तेल लावून दे. एकतर तू मला चहासुद्धा दिला नाहीस आणि माझ्या डोक्यावरती तेलसुद्धा लावलं नाहीस आणि जाऊन महाराणीसारखी आराम करत राहिली. असं म्हणत सासूबाईंनी सौम्याला उठवलं आणि तिला परत धक्का देऊ लागल्या की तेवढ्यातच सौम्याच्या सासूबाई कमलाताईंच्या कुणीतरी मागूनच केस पकडून ओढले आणि त्यांना जोरात धक्का दिला आणि मग त्यांच्याजवळ जाऊन 3-4 थप्पड त्यांच्या गालावर मारल्या. सौम्याच्या सासूबाईंना काही कळेल याच्या आधी परत पुन्हा त्यांच्या गालावर तडातड थप्पड पडू लागल्या. त्यामुळे त्या गोंधळल्या. त्यांनी डोळे उघडून पाहिले तर समोर दुसरं कोणी नाही तर त्यांचा नवरा उभा होता, ज्यांनी कमलाताईंना मारून मारून त्यांची अवस्था वाईट केली होती. कमलाताईंच्या नवऱ्याने लगेचच आपल्या मुलाला फोन केला आणि त्याला घरी बोलावून घेतलं. सौम्याची अवस्था आता खूप वाईट झाली होती. तिला खूप दुखत होतं आणि थोडं थोडं ब्लिडिंगसुद्धा होत होतं. जसं कमलाताईंचा मुलगा घरी आला तेव्हा एवढं सगळं बघून तो खूप घाबरला. त्याच्या छोट्या भावाने त्याला हिंमत दिली आणि म्हणाला, दादा ही वेळ हार मानण्याची नाही, पटकन उठ, वहिनीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. दोन्ही भावांनी मिळून सौम्याला उचललं आणि लवकरच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन पोहोचले. मागून सौम्याचे सासरे आणि तिची नणंदसुद्धा हॉस्पिटलमध्ये आले. त्यांनी जाऊन बघितलं तेव्हा सौम्याला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्यात आलं होतं, कारण पोटावर लात पडल्यामुळे तिची कंडिशन खूपच क्रिटिकल झाली होती. आता सर्वजण फक्त हात जोडून हीच प्रार्थना करत होते की सौम्याचा जीव वाचला पाहिजे, तिला काही होता कामा नये. सर्व हात जोडून हीच प्रार्थना करत होते आणि शेवटी सगळ्यांची प्रार्थना फळास आली. देवाने त्यांचं ऐकलं होतं आणि सौम्याचा जीव वाचला होता. परंतु प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झाल्यामुळे बाळाची कंडिशन काही स्टेबल नव्हती.
त्याची वाचण्याची शक्यता फक्त 10% होती. डॉक्टर फक्त एवढेच म्हणाले की प्रार्थना करा, तुमचं बाळ वाचेल की नाही हे कुणास ठाऊक, पण शक्यता फारच कमी आहे. सध्या आम्ही त्याला व्हेंटिलेटरवर ठेवले आहे, त्यामुळे आत्ताही काही बोलू शकत नाही. सगळे लोक आता निश्चिंत होते, कारण सौम्याचा जीव धोक्यात नाही, पण तिचं मूल अजूनही जीवन मरणाच्या दारात अडकलं होतं. फक्त कमलाताईंच्या हट्टामुळे आणि त्यांच्या ईर्षेमुळे पूर्ण कुटुंब हॉस्पिटलमध्ये काहीही न खाता पिता फक्त याच प्रतीक्षेत बसले होते की देवाने त्यांची प्रार्थना ऐकावी. अशीच रात्र झाली म्हणून विनोदरावांनी आपला छोटा मुलगा आणि छोट्या मुलीला घरी पाठवून दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही घरी जाऊन दादासाठी आणि आमच्यासाठी जेवण घेऊन या. त्यांनी आपल्या मुलीला घरीच थांबायला सांगितलं. आता त्यांची दोन्ही मुलं आणि मुलगी घरी निघून आले. जेव्हा ते घरी आले तेव्हा कमलाताई त्यांना बघून त्यांच्याजवळ बोलण्यासाठी पुढे आल्या, परंतु त्या दोघांनी सुद्धा आईकडे वाकड्या तोंडाने बघितलं आणि सरळ तिथून निघून गेले. आता तर कमलाताईंच्या मुलीने सुद्धा त्यांच्यासोबत बोलणं सोडून दिलं होतं. तिने जेवण बनवलं आणि आपल्या भावाकडे जेवण पॅक करून दिलं आणि तिचा भाऊ हॉस्पिटलमध्ये जेवण घेऊन आला. रात्री हॉस्पिटलमध्ये दोघं भाऊ थांबले आणि त्यांनी आपल्या वडिलांना घरी पाठवून दिले. विनोदराव घरी आले तेव्हा त्यांना आपल्या बायकोचं तोंडसुद्धा पाहायचं नव्हतं, म्हणून त्यांनी बाहेरच एक खाट टाकून अंथरूण केलं आणि तिथे झोपले. जेव्हा त्यांची बायको त्यांच्याजवळ येऊन उभी राहिली आणि त्यांच्याजवळ बोलण्याचा प्रयत्न करू लागली तेव्हा विनोदराव कमलाताईंवर जोरात ओरडले आणि म्हणाले, खबरदार, जर तू माझ्याजवळ बोलण्याचा प्रयत्न जरी केलास तर तू फक्त देवाकडे प्रार्थना कर की बाळाला काही झालं नाही पाहिजे, कारण जर त्या बाळाला काही झालं तर मी तुला सोडणार नाही. अगं तू माणूस आहेस की चेटकीण? जगामध्ये प्रत्येक माणूस आपल्या मुलासाठी आपला जीवसुद्धा द्यायला तयार असतो, परंतु तुझ्या मत्सरामुळे तू तुझ्याच मुलाच्या जीवाची शत्रू बनली आहेस. जर बाळाला काही झालं ना तर तू माझं रूप बघशील की मी काय करू शकतो. त्यांनी आपल्या बायकोला आतमध्ये पाठवून दिलं आणि स्वतः तिथे झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना एक चांगली बातमी मिळाली की प्रीमॅच्युअर डिलिव्हरी असूनही बाळ आता धोक्याबाहेर आहे, पण तो खूप अशक्त आहे आणि त्याची आता 1-2 दिवसासाठी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. त्यामुळे बाळ आता नर्सच्या देखरेखीखालीच राहील, परंतु आता ते सुरक्षित आहे. शेवटी सगळ्यांचाच जीवात जीव आला आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लाट पसरली. आता सगळेच एकमेकांचे अभिनंदन करू लागले आणि सगळ्यांना खूप आनंद झाला. शेवटी दुसऱ्या दिवशी सौम्याला डिस्चार्ज मिळाला आणि सर्व लोक तिला घरी घेऊन आले. जेव्हा सर्व लोक तिला घरी घेऊन आले तेव्हा सर्व लोक घराच्या दारामध्ये जाऊ लागले. तेव्हा सौम्याचा नवरा त्याच्या बाबांना म्हणाला, बाबा, मी माझ्या बायकोला आणि मुलाला येथे घेऊन येणार नव्हतो, त्यांचे असे बोलणे ऐकून कुणी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. सर्व लोक अगदी शांतपणे त्याचे बोलणे ऐकत होते. सौम्याच्या नवऱ्याचे बोलणे अजून पूर्ण झाले नव्हते. तो म्हणत होता, बाबा तुम्ही स्वतः सांगा ना, अजून माझे बाळ या जगात आले सुद्धा नव्हते तर त्याची आजी त्याच्या जीवावर उठली होती. त्यामुळे आता सुद्धा काय गॅरंटी आहे बाबा की यापुढे सुद्धा त्याला काही करणार नाही. कारण लग्न झाल्यापासून आजपर्यंत ती आपल्या सुनेला समजून घेऊ शकली नाही. तिने आजपर्यंत कधीही तिच्या सुनेवर प्रेम केलं नाही. मग ती माझ्या मुलाला प्रेम देईल याची काय गॅरंटी बाबा? आता तुम्हीच सांगा, मी काही चुकीचे बोलत आहे का? त्यामुळे मला आता तिच्याबरोबर राहायचे नाही. खरं तर मी खूप विचार केला होता की मी तुम्हाला लोकांपासून कधीच दूर जाणार नाही. मी नेहमी आईबाबांबरोबर आणि पूर्ण कुटुंबाबरोबर राहील. परंतु आता मला असे वाटते की मला दोघांपैकी एकाचीच निवड करावी लागेल. खरं तर मी तुम्हाला लोकांचीच निवड केली असती, पण तुम्ही योग्य वागला असतात तर. बाबा, आईने जे काही केले त्याचा विचार करून तुम्हीच सांगा की मी काय करायला हवं. तेव्हा विनोदराव आपल्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, बाळा मी तुझ्या बोलण्याशी सहमत आहे, परंतु हे घर या बाळाचे सुद्धा तेवढेच आहे जेवढे तुझ्या आईचे, तुझे किंवा माझे आहे. म्हणून या बाळाचे स्वागत या घरातच होईल आणि गृहप्रवेश देखील होईल. त्यानंतर तुला जे योग्य वाटेल तो निर्णय तू घेऊ शकतोस, कारण या बाळाचा बाप तू आहेस आणि त्याच्याविषयी निर्णय घेण्याचा अधिकार तुला आहे. म्हणून मी तुला थांबवणार नाही, परंतु आता आतमध्ये ये. मग संध्याकाळपर्यंत किंवा एक दोन दिवस जेव्हा तुला योग्य वाटेल तेव्हा तू तुझा निर्णय घेऊ शकतोस. आपल्या बाबांनी असे समजावल्यानंतर सौम्या बाळाला त्या घरात घेऊन जाण्यात आले. परंतु दुसऱ्या दिवशी सौम्याच्या नवऱ्याला समजले की तो जिथे नोकरी करतो त्याच्या बाजूलाच एक भाड्याने देण्यासाठी घर रिकामे आहे. तेव्हा त्याने आपल्या बाबांबरोबर बोलणे केले. तेव्हा त्याच्या बाबांसह सर्वांनीच त्याला त्या भाड्याच्या घरात राहण्यासाठी परवानगी दिली. त्यानंतर तो लगेच आपले कुटुंब घेऊन त्या घरात शिफ्ट झाला. आता घरी कमलाताईंचा छोटा मुलगा, त्यांचा नवरा आणि त्यांची मुलगी एवढेच लोक राहिले होते. पण त्यांच्यापैकी कोणीही कमलाताईंबरोबर बोलत नव्हते. ते येता जाता कमलाताईंना पाहून न पाहिल्यासारखे करून निघून जात होते. कमलाताई त्यांच्याबरोबर बोलण्याचा खूप प्रयत्न करत होत्या, परंतु कोणीही त्यांचे बोलणे ऐकून घेण्यास तयार नव्हते. कदाचित आता कमलाताईंना त्यांच्या चुकीची शिक्षा मिळत होती. तर इकडे आता सौम्या आपल्या नवऱ्याबरोबर आपल्या छोट्या बाळासह मोठ्या आनंदाने राहू लागली होती. सोबतच ती कधीकधी आपल्या सासऱ्यांना, नंदेला आणि दिराला फोन करून त्यांच्याबरोबर बोलत असायची आणि त्यांना कधी आपल्या घरी राहायला सुद्धा बोलवायची. परंतु सौम्याने आता तिच्या सासूंबरोबर कोणतेही नाते ठेवले नव्हते, कारण सासूमुळे सौम्याने खूप जवळून मृत्यू पाहिला होता आणि आता तिला तीच गोष्ट तिच्या आयुष्यात पुन्हा पाहायची नव्हती, म्हणून तिने आपल्या सासूबरोबरचे नातेसंबंध तोडून टाकले. या सर्व गोष्टी पाहून कमलाताईंना आपल्या चुकीची जाणीव तर होत होती, पण त्यांनी कोणाची माफी मागावी एवढे त्यांचे बोलणे ऐकण्यासाठी सुद्धा कोणी तयार नव्हते. त्यामुळे कमलाताई आता प्रत्येक दिवशी आपल्या चुकीच्या शिक्षा भोगत होत्या. परंतु अजूनही कमलाताईंच्या मनात आशा होती की माझ्या शिक्षेबरोबर कधीतरी माझी मुले मला माफ करतील. याच आशेवर त्या जीवन जगत होत्या. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.